एका अल्पवयीन विद्यार्थिनीला नराधम तरुणाने लग्नाचे आमिष देत तिचे शारीरिक शोषण केले. त्यातून पीडित विद्यार्थिनी ही गर्भवती राहिली. हा गंभीर प्रकार वैद्यकीय चाचणी दरम्यान उघडकीस आला. डॉक्टरांनी पाठविलेल्या अहवालानुसार त्या नराधम तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिवशंकर उर्फ शिव बोंबले, राहणार गाडीबोरी असे शारीरिक शोषणाचा गुन्हा नोंद झालेल्या आरोपी तरुणाचे नाव आहे. पीडित विद्यार्थिनी आणि तो एका महाविद्यालयात शिक्षण घेत होते. दरम्यान पीडित तरुणी त्याच्या संपर्कात आली. त्यानंतर त्याने तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. शिवाय लग्नाचे आमिष देत 14 आणि 15 एप्रिल 2024ला त्याने तिला येथीलच गोदनी मार्गावरील गिट्टी खदान परिसरात नेले. तसेच बळजबरीने तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर तो त्याच्या गावी निघून गेला. दरम्यान काही दिवसांपासून पीडित विद्यार्थिनीची प्रकृती ठीक नव्हती. त्यामुळे तिच्या आईने तिला आज दुपारी उपचारासाठी येथील शासकीय रुग्णालयात नेले. यावेळी डॉक्टरांनी तिची चाचपणी केली तेव्हा ती 31 आठवड्याची गर्भवती आढळून आली. डॉक्टरांनी लगेचच तसा वैद्यकीय अहवाल तयार करून अवधूतवाडी पोलिसांना पाठविला. त्यानंतर पोलिसांनी पीडित विद्यार्थिनी आणि तिच्या आईला पोलीस ठाण्यात बोलवून चौकशी केली. त्यानंतर पीडित विद्यार्थिनीची रीतसर तक्रार घेत आरोपी शिव याच्या विरुद्ध भांदवी 376 आणि बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या 4, 12 कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला.